नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्याच्या सौ पल्लवी राजाराम पाटील हिला मिसेस व्होगस्टार इंडिया 2024 विजेता लोणावळा सिटी या खिताबाची अभिमानास्पद विजेती म्हणून घोषित करण्यात आले. मिसेस व्होगस्टार इंडिया 2024 हा कार्यक्रम 11 एप्रिल 2024 ते 16 एप्रिल 2024 दरम्यान लेमेरिडियन रिसॉर्ट आणि स्पा, जयपूर येथे आयोजित करण्यात आला होता. यात सौ पल्लवी राजाराम पाटील यांनी 14 एप्रिल 2024 रोजी मिसेस व्होगस्टार इंडिया 2024 विजेता लोणावळा सिटी या खिताबाची अभिमानास्पद विजेती म्हणून घोषित करण्यात आले आहे. व्होगस्टारची प्रक्रिया डिसेंबरमध्ये व्होगस्टार पेजंट ॲप्लिकेशनच्या इंस्टाग्राम पोस्टद्वारे सुरू झाली. नोंदणीनंतर 2 महिन्यांची ऑनलाईन प्रशिक्षण सत्रे झाली. मार्च 2024मध्ये प्रत्यक्ष ऑडिशन फेऱ्या आभासी मोडद्वारे झाल्या. पहिली फेरी परिचय आणि दुसरी फेरी रॅम्प वॉक अशी होती. सौ पल्लवी राजाराम पाटील यांची 22 मार्च 2024मध्ये लोणावळ्यासाठी अधिकृत व्होगस्टार शहर प्रतिनिधी म्हणून निवड झाली. अंतिम फेरी लेमेरिडियन जयपूर या पंचतारांकित ठिकाणी झाली. पल्लवी ह्या लोणावळ्याच्या असून त्यांची कामगिरी खरोखर लोणावळ्यासाठी गौरवाची बाब आहे. सौ पल्लवी राजाराम पाटील यांचे माहेरचं नाव पल्लवी पांडुरंग हरडे असे असून त्या शांतिवन सोसायटी, नांगरगाव, लोणावळा येथे राहतात. रॅम्प वॉकला तयार होण्यासाठी पल्लवीला खूप परिश्रम घ्यावे लागले. पाहूया रॅम्प वॉकसाठी कशी तयारी केली ते.
गोली कोई चल रही है आपकी? हाँ, तो ऐसा है तो आप बीपी की गोली दिन में एक बार खाओ, एक ही गोली खाना और कौन सी खा रहे हो वो लोग? ठीक है भैया, thank you. हाँ, बिल्कुल बिल्कुल भैया, बिल्कुल।
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.